नमस्कार, AB मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. उजनी आणि वीर धरणातून पूरनियंत्रणाच्या दृष्टिकोनातून मोठ्या प्रमाणामध्ये विसर्ग जो आहे ते नदीपात्रामध्ये सुरू आहेत आणि उजनी आणि वीर धरणामधून सोडण्यात येत असलेल्या पाण्यामुळं भीमा नदीची पाणी पातळी जी आहे ती वाढलेली आहे. मी आता पिराची कुरवली आणि पटवर्धन कुरवली यांना जोडणारा जो बंधारा आहे त्या बंधाऱ्याच्या शेरी तुम्ही बघू शकताय की रात्री उजनीमधून त्या ठिकाणी 50,000 क्युसेकचा जो विसर्ग आहे तो विसर्ग सोडण्यात येतो आहे. तर वीर धरणामधून जो आहे तो 30,000 क्युसेकचा विसर्ग रात्री 11 वाजल्यापासून त्या ठिकाणी सोडण्यात येतोय. असा एकूण 83,000 क्युसेकचा विसर्ग हा दोन्ही नद्यांच्या मधून त्या ठिकाणी संगम जवळून खाली येणार आहे. मात्र हे रात्रीचं जे पाणी आहे ते अजून या इथपर्यंत पोहोचलेलं नाही आणि आता आपण बघू शकताय की बंधाऱ्याच्या कठड्याला लागून पाणी जे आहे ते पाणी वाहत आहे. अजून ही 1 फूट ते 1.5 फूट बंधाऱ्याच्या वरून पाणी वाहण्यासाठी त्या ठिकाणी लागू शकतात. मात्र रात्री सोडलेले जे विसर्ग आहेत ते विसर्ग त्या ठिकाणी त्याचं पाणी जे आहे ते आज रात्रीमध्ये वाढण्याची शक्यता आहे. या बाजूचं त्या ठिकाणी दृश्य तुम्ही बघू शकताय की भीमा नदी जी आहे ते भीमा नदी दुथडी भरून वाहते आहे. भीमेला पूरसदृश्य परिस्थिती आहे आणि पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी सांगितलेलं आहे की आषाढी वारी डोळ्यासमोर ठेवून त्या ठिकाणी 28 तारखेपर्यंत शनिवारपर्यंत जे धरणांच्या मधून जे विसर्ग आहेत ते विसर्ग काही कमी जास्त प्रमाणामध्ये सुरू राहणार आहेत, कारण आषाढी वारीला त्या ठिकाणी पुराचा त्या ठिकाणी धोका त्या ठिकाणी संभवतो आणि त्यामुळं पूरनियंत्रण करण्याच्या दृष्टिकोनातून हे पाणी जे आहे ते सोडलं जात आहे. मात्र आज सकाळी 9 वाजता उजनी धरणामधून सोडण्यात येणारा जो 50,000 क्युसेकचा विसर्ग आहे तो विसर्ग 10,000 क्युसेक्सनं त्या ठिकाणी कमी केलेला आहे. तो 40,000 क्युसेक्स आहे. आज सायंकाळी 6चे अपडेट आल्यानंतर पुन्हा विसर्ग नेमके किती आहे ते कळेल. मात्र पाणलोट क्षेत्रामध्ये पाऊस होतो आहे, उजनी धरण भरत आहे, त्याचबरोबर वीर धरणाचा पाणी साठा सुद्धा वाढतो आहे आणि त्यामुळं दोन्ही धरणांच्या मधून आषाढी वारी डोळ्यासमोर ठेवून त्या ठिकाणी पूरनियंत्रणाच्या दृष्टिकोनातून विसर्ग सोडले जात आहेत. आणि या बाजूला आपण ही भीमा नदी जी आहे ते बघू शकता की भीमा दुथडी भरून जे आहे ते दुथडी भरून वाहते आहे. भीमा काठी मात्र पूरसदृश्य परिस्थिती जी आहे ते पूरसदृश्य परिस्थिती दिसून येते. या दोन्ही धरणामधून सोडण्यात येणारे विसर्ग त्या ठिकाणी शनिवारपर्यंत कायम राहतील आणि त्यानंतर मात्र आषाढी वारीच्या दृष्टिकोनातून धरणातून सोडण्यात येणारे विसर्ग जे आहेत ते कमी केले जातील असं पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. मात्र वीर आणि उजनीमधून सोडण्यात येणारे विसर्ग आणि त्यामुळं मात्र भीमा सध्या दुथडी भरून वाहते आहे. भीमा काठी पूरसदृश्य परिस्थिती आहे. AB मराठीसाठी मी समाधान काळे, पिराची कुरवली होऊन.